संपेपर्यंत अगदी डब्यामध्ये शेवटची जी चकली शिल्लक राहील ती सुद्धा कुरकुरीत अशी राहील. एवढी सोपी पद्धत वापरून आपण इथे या चकल्या बनवलेल्या आहेत. तर दिवाळी फराळामध्ये आज आपण एकदम सोप्या पद्धतीने बिना भाजणीची चकली बनवतोय. ही चकली अवघ्या वीस मिनिटांमध्ये तुम्ही तयार करू शकता. बनवायला खूप सोपी आहे, झटपट तयार होते, अजिबात तेलामध्ये विरघळत नाही, तुटत नाही, मऊ पडत नाही, मस्त चकली तयार होते. नक्की करून बघा. नमस्कार, Asha lifestyle मध्ये तुमचं अगदी मनापासून सगळ्यांचं स्वागत आहे. चला तर आपण लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. तर चकली बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर आपण इथे एक कप घेतलेला आहे. कपाने आपल्याला जिन्नस मोजून घ्यायची किंवा वाटीसुद्धा घेऊ शकता. एक कप आपण इथे फुटाणा डाळ घेतलेली आहे, बघा आपल्याला दुकानामध्ये मिळते. कढई ठेवली गॅसवरती. आता ही अशीच आपण पावडर करून घेण्यापेक्षा अशा पद्धतीने याच्यामध्ये जो काही थोडासा ओलसरपणा आहे तर अशा पद्धतीने आपण कमी गॅसवरती ही हलकीशी गरम करून घेऊया. जास्त वेळ भाजण्याची गरज नाही. अशा पद्धतीने आपण गरम करून घेतली की याची पावडर लवकर बनते, अगदी बारीक अशी पावडर तयार होते. एक ताटात काढून घेतली, थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण याची पावडर तयार करून घेऊया. आता आपण एक भांडं घेतलेलं आहे, याच्यामध्ये आपण तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर आता पीठ आपण चार कप घेतलेलं आहे. ज्याने आपण डाळ मोजून घेतली त्याने चार कप आपण इथे तांदळाचं पीठ चाळून घेतलेलं आहे. मी चाळून घेतलं आहे अगोदरच. आणि चार कप आपलं इथे तांदळाचं पीठ आहे. आता पीठ तुम्ही कोणतंही घेऊ शकता, विकतचं घेऊ शकता, घरी बनवलेलं घेऊ शकता. तांदळाचं पीठ आपण ज्या चाळणीने चाळून घेतलं ती चाळण घेतली. आता डाळ आपण अशा पद्धतीने मिक्सरला फिरवून घेतलंय. बघा चाळणीने आपल्याला चाळून घ्यायचं. याच्यामध्ये जे काही कण शिल्लक राहिलेले आहेत ते आपल्याला साईडला करायचे आहेत. तर बघा अशा पद्धतीने इथे मी डाळीचं पीठसुद्धा चाळून घेतलेलं आहे. आता आपण हे साईडला करूया राहिलेलं. आता अशा पद्धतीने आपलं इथे डाळीचं आणि तांदळाचं पीठ चाळून झालंय. आता याच्यामध्ये आपल्याला असं तेलाचं मोहन घालून घ्यायचं. तर ज्या कपाने आपण साहित्य मोजून घेतलं त्यानेच अर्धा कप इथे मी तेल घेतलेलं आहे. तेल आता आपण चांगलं कडकडीत गरम होण्यासाठी ठेवलंय. तोपर्यंत याच्यामध्ये दोन चमचे आपण तीळ घालून घेतले. एक मोठा चमचा लाल तिखट घालून घेतलेला आहे. तिखट आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. पाव चमचा याच्यामध्ये आपण हळद पावडर घालून घेतली. एक चमचा याच्यामध्ये धने जिरे पूड घालून घेतलेले आहे आणि पाव चमचा आपण याच्यामध्ये हिंग घालून घेतलाय. एक चमचा आता याच्यामध्ये आपल्याला ओवा घालून घ्यायचा आहे आणि चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे. तर बघा सर्व जिन्नस आपण पिठामध्ये घालून घेतली. आता चमच्याने अगोदर एकत्र करून घेऊया. ही चकली तुम्ही नक्की बनवून बघा, बनवायला खूप सोपी आहे. झटपट तुम्ही फक्त वीस मिनिटांमध्ये ही चकली बनवू शकता. धावपळीमध्ये किंवा तुम्हाला जर भाजणी बनवायला जास्त वेळ मिळाला नाही, भाजणी तुम्ही बनवली नसेल तर दिवाळी फराळामध्ये तुम्ही अशा पद्धतीने चकली नक्की बनवून बघा. आणि बनवल्यानंतर मला कमेंटमध्ये सांगा ती चकली कशी झाली, ते तुम्हाला आवडली का, घरातल्यांना आवडली का, मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही बनवल्यानंतर तुम्ही मला कमेंट करून सांगा परत. तर बघा आता आपण कडकडीत असं धूर निघेपर्यंत हे तेल गरम करून घेतलं आणि हे तेलाचं कडकडीत मोहन आपल्याला या पिठावरती घालून घ्यायचं आहे. योग्य प्रमाणामध्ये जर आपण याच्यामध्ये तेल जर घातलं तर चकली आपली अजिबात बिघडत नाही. ज्या वाटीने ज्या कपाने आपण हे साहित्य मोजून घेतलं त्यानेच अर्धा कप इथे मी तेलाचं मोहन घातलेलं आहे. तेल आपल्याला कोमट किंवा नॉर्मल गरम केलेलं न घालता चांगला असा धूर निघेपर्यंत कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. म्हणजे चकली आपली अगदी खुसखुशीत तयार होते आणि अगदी शेवटची डब्यामध्ये राहिलेली चकलीसुद्धा आपली कुरकुरीतच राहते, अजिबात मऊ पडत नाही. बघा आता संपूर्ण तेलाचं मोहन घातल्यानंतर चमच्याने आपण हे एकत्र करून घेतले. खूप कडकडीत तेल आहे, हात लगेच घालायचा नाही. चमच्याने सुरुवातीला पिठामध्ये एकत्र करून घ्यायचं आणि नंतर अशा पद्धतीने आपल्याला सर्व जिन्नस एकत्र करून तेलाचं मोहन जे आहे ते पिठाला चांगलं चोळून घ्यायचं. चांगला असा त्याचा मुटका तयार झालेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचे. तर पाणी कसं घालायचं, पाणी गरम करून घ्यायचं. तर आता पाणी गरम करून घेतलंय. तीन कप इथे मी पाणी चांगलं गरम करून घेतलेलं आहे. हाताखाली जास्तीचं पाणी थोडंसं शिल्लक ठेवायचं. पाणी गरमच घालायचं, थंड पाणी अजिबात घालायचं नाही. तर बघा आता आपण कपाने मोजून घालूया. सुरुवातीला एक कप आपण याच्यामध्ये पाणी घालून घेतलं, दुसरा कप भरून आपण घेतलाय, तर ते सुद्धा आपण थोडं थोडं करत घालून घेऊया. पाणी गरम घातल्याने आपली चकली छान अशी खुसखुशीत बनते, अजिबात मऊ पडत नाही. संपूर्ण दोन कप पाणी आपण याच्यामध्ये घालून घेतले. तिसरा कप आपण हाताखाली भरून ठेवलेला आहे. आता हे मळून घेतल्यानंतर सांगते की आपल्याला परफेक्ट पाणी हे मळण्यासाठी किती लागलेलं आहे. तर ताटामध्ये काढून मळलं हे पीठ. मला त्या भांड्यामध्ये व्यवस्थित असं मळता आलं नाही म्हणून मी एक ताटामध्ये असं घेऊन मळून घेतलं. तीन कप पाणी घेतलं, त्याच्यामधून फक्त दोन कप आपलं पाणी शिल्लक राहिले. बघा अशा पद्धतीने मी खूप घट्टसर नाही किंवा जास्त पातळ नाही, अशा पद्धतीने हे पीठ मळून घेतलं. आता याच्यावरती झाकण ठेवूया एक दहा मिनिटासाठी. दहा मिनिटासाठी पीठ भिजतंय तोपर्यंत आपण इथे चकली बनवण्यासाठी जो साचा आहे तो तयार करून ठेवूया. याच्यावरती आपल्याला काटेरी जी बघा अशा पद्धतीची चकली असते ती घ्यायची आणि याच्यावरती तेल चोळून घ्यायचे. संपूर्ण इथे साच्याला मी अशा पद्धतीने आतून तेल चोळून घेतलं. साचा आपण रेडी करून ठेवलेला आहे. बघा ह्या पद्धतीने साचा आपला आता रेडी झाला आहे. पीठसुद्धा आपलं छान असं दहा मिनिटं आपण भिजत ठेवलं होतं. आता आपल्याला त्याच्यामधून एक गोळा घ्यायचा आहे साच्यामध्ये बसेल एवढ्या आकाराचा आणि मळून घ्यायचा आहे. तर ज्यावेळेस आपण साच्यामध्ये पीठ भरून घेऊ त्यावेळेस प्रत्येक वेळेस अशा पद्धतीने आपल्याला हे पीठ मळूनच साच्यामध्ये घालायचं आहे आणि जे शिल्लक राहिलेलं पीठ आहे ते झाकून ठेवायचं आहे, म्हणजे त्याच्यावरती कडकपणा येत नाही किंवा ते जास्त सुकतं आणि घट्टसर होत नाही. नंतर आपल्या चकल्या त्या पडू शकतात. पीठ झाकूनच ठेवायचे. आता अशा पद्धतीने बघा चकल्या आपल्याला बनवून घ्यायच्या आहे. ताटामध्ये जर तुम्हाला चकली बनवून जर उचलायला अवघड जात असेल तर तुम्ही प्लेटवरती सुद्धा बनवू शकता किंवा मग एक छोटे छोटे कागदाचे तुकडे करून त्याच्यावरती सुद्धा बनवू शकता, म्हणजे तुम्हाला उचलायला सोपं जाईल. आता ह्या चकल्या ज्या आहेत तर तुम्ही बघू शकता मुलीने बनवलेल्या आहेत. मुलीने संपूर्ण चकल्या इथे बनवून दिल्या, कारण की माझा जरासा हाताचा प्रॉब्लेम आहे त्याच्यामुळे मुलीने या चकल्या बनवलेल्या आहेत. तर आता मला ताटामधून उचलायला सोपं जातं, मला उचलता येत्या. तर उचलायला किती सोपे आहे ते सुद्धा सांगते. आपली चपाती भाजण्याची जी उलथणी आहे ती घ्यायची आणि ती चकलीच्या खाली घालायची, त्याच्यावरती सहज अशी ही चकली आपल्याला उचलायला सोपं जातं. आता ह्या थोड्या थोड्या बनवून झाल्या की लगेच मी तळायला घेणार आहे. तर बघा अशा पद्धतीने मस्त आपली चकली अजिबात तुटलेली नाही, एक सारखी अशी चकली झाली, मस्त काटे आलेले आहेत चकलीवरती, छान चकली झालेली आहे. बघा तेलाचं परफेक्ट असं मोहन याच्यामध्ये घालायचं आणि आपल्याला हे पीठ मळून घेण्यासाठी जवळपास तीन कप इथे पाणी लागले. पाण्याचं प्रमाण आणि पाणी हे गरमच वापरायचं, चकली अजिबात बिघडत नाही.
तर बघा भाजणीच्याही भन्नाटाची आपली चकली इथे झालेली आहे, ती झटपट तयार होणार आहे. आता तेल आपलं इकडे छान कडकडीत असं गरम झालं की झाऱ्यावरती दाखवते मी सुरुवातीला तुम्हाला. झाऱ्यावरती सुद्धा तुम्ही अशा पद्धतीने चकली ठेवून तेलामध्ये सोडू शकता. तर आता चार चकल्या आपण इथे तेलामध्ये सोडून घेतल्या. गॅस सुरुवातीला आपल्याला फुल ठेवायचा आहे, कडकडीत असं तेल गरम आहे. आपली दोन तीन मिनिटासाठी एक साईड छान अशी सेट झाली की नंतर गॅस आपल्याला मध्यम करायचा आहे आणि मध्यम गॅसवरती दोन्ही साईडनी छान अशी खमंग कुरकुरीत चकली आपल्याला तळून घ्यायची. चकली तळण्यासाठी आपल्याला थोडासा वेळ लागतो, घाई गडबडीमध्ये ही चकली तळली जात नाही, मग ती नंतर नरम पडते, मऊ पडते आणि ती जास्त आतपर्यंत अशी कुरकुरीत होत नाही. तर बघा आता आपण मध्यम गॅसवरती छान अशी कुरकुरीत होईपर्यंत आणि एकसारखा रंग येऊपर्यंत तळून घेऊया. गॅस आता आपण मध्यम ठेवलेला आहे, खूप कमी करायचा नाही किंवा जास्त फुल ठेवायचा नाही. सुरुवातीला चकली सोडताना आपला गॅस फुल होता, एक साईड सेट झाल्यानंतर आपण गॅस मध्यम केलेला आहे. बघा आता आपण छान अशी चकली तळून घेऊया. तर बघा किती मस्त रंग आलेला आहे. चकली आपण आता ही काढून घेऊया. अशा पद्धतीने आपण चकली आता तळून घेऊया. तर किती एकसारखा असा रंग आलेला आहे. खूप जास्त लालसर करायचे नाही किंवा जास्त पटकन लगेच तेलामधून काढायच्या नाही तर कच्च्या राहू शकता. आता बघा मी इथे उलातणीचा वापर केला आहे. तर अशा पद्धतीने उलातणीवरती आपल्याला चकली घ्यायची आणि तेलामध्ये सोडायची. ही सुद्धा पद्धत खूप सोपी आहे. किंवा तुम्ही कागदावरती जर बनवेल असाल तर सहज तुम्हाला हातावरती घेता येईल. तेल खूप कडकडीत गरम राहतं तर सोडताना सावधानतेने सोडा. तर बघा आता मी <clears throat> अशा पद्धतीने अगोदर सुद्धा काही तळून घेतलेले आहेत आणि काढून घेतल्यानंतर आपल्याला चाळणीवरती ठेवायचे, म्हणजे याच्यामध्ये जे काही थोडंफार तेल आहे ते निघून जातं आणि चकली आपली मऊ पडत नाही. डायरेक्ट तुम्ही एक अशा स्टीलच्या ताटामध्ये की अशा काढू नका, अशा पद्धतीने चाळणीवरती निथळण्यासाठी काढा किंवा झाऱ्यावरती काढून ठेवा किंवा असं मोठं एखादं चाळणीचं भांडं असेल तर त्याच्यामध्ये काढा, पण चाळणीच्या भांड्यामध्येच काढायचं आहे. तर मी मोठ्या चाळणीमध्ये काढून घेतले. आता पुन्हा आपण तेलामध्ये अशाच पद्धतीने चकल्या सोडून घेऊया. तर बघा दुसरी चकलीसुद्धा आपण तेलामध्ये सोडून घेतल्यानंतर एक साईड सेट झाल्यानंतर पुन्हा गॅस आपण इथे मध्यम केलेला आहे. एकही चकली आपली इथे तेलामध्ये विरघळलेली नाही, सुटलेली नाही, तुटलेली नाही. तुम्ही बघू शकता अजिबात एकही चकली आपली सुटलेली नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला चकल्या बनवून घ्यायच्या आहे. तर ह्यासुद्धा मी छान अशा रंग येऊपर्यंत तळून घेते. तर तुम्ही बघू शकता मस्त कलर आलेला आहे. एकसारख्या अशा आपल्या ह्या चकल्या आपण तळून घेतलेल्या आहेत. आपल्याला शांततेने आपल्याला ह्या चकल्या तळून घ्यायच्या आहे, म्हणजे रिझल्ट अगदी परफेक्ट असा येतो. तुम्ही बघू शकता मस्त चकल्या तयार झाल्यात. आता अशा पद्धतीने आपल्याला संपूर्ण चकल्या ज्या आहेत ते बनवून घ्यायच्यात. तर खूप सोपी पद्धत आहे मैत्रिणींनो, नक्की या दिवाळीमध्ये फराळामध्ये तुम्ही अशा पद्धतीची चकली नक्कीच बनवून बघा. एकसारख्या आकाराच्या मस्त काटेदार अशा ह्या चकल्या तयार झालेल्या आहेत. आता ह्याच पद्धतीने संपूर्ण बनवून घेते. तर संपूर्ण चकल्या आपल्या इथे बनवून झालेल्या आहेत. अगदी चाळण आपली फुल भरलेली आहे आणि मुलांनी गरम गरम चकल्या खाल्लेल्या सुद्धा आहेत. मुलांना सुद्धा खूप आवडल्या. तर आज अर्धा दिवस सुट्टीचा होता तर मुलं सुद्धा घरीच होते आणि मस्त अशा या चकल्या त्यांना सुद्धा खूप आवडल्या. मस्त प्रमाणामध्ये आपल्या ह्या चकल्या झालेल्या आहेत. तर बघा मी तुम्हाला फोडून सुद्धा दाखवते. खूप खुसखुशीत अशा या चकल्या झाल्यात.
तर आवाजावरून तुम्ही बघितलं असेल की खूप छान अशी खुसखुशीत आपली चकली तयार झालेली आहे. तर तुम्ही सुद्धा नक्की बनवा. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ मनापासून आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.